गावावरून fanas आणलेला आहे ना, तो पिकलेला आहे. तर आता भरपूर मोठा आहे ना fanas, तर मग हे गऱ्यांचं करायचं काय, तर मी आज आहे ना गऱ्यांचे वडे बनवणार आहे. तर त्यासाठी आहे ना पहिले हे गरे आहेत ना मी काढून घेतलेले आहेत, पण त्याच्या अगोदर आहे ना ह्याच्यामध्ये बी असते म्हणजे अटली, ती मी ना काढून घेणार आहे. ती अशा प्रकारे ना काढून घ्यायची आतली आणि एका साईडला ठेवायची. आणि हे आहे ना मी मिक्सरला आहे ना त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. चला तर मग बघूया. पहिल्यांदा हे मी सगळे ना हे काढून घेते सगळं, त्याच्यातली आटली म्हणजेच बी सगळं काढून घेते अगोदर. ह्याच्यामधल्या सगळ्या आहेत ना मी आटल्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता आहे ना मी म्हणजे ह्याची पेस्ट करण्यासाठी आहे ना मिक्सरला लावणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता टाकून घेते आणि वाटून घेते मी. आणि त्याच्यामध्ये आहे ना ही गुळाची पावडर पण ॲड करणार आहे. हे आता आहे ना पेस्ट मी बारीक करून घेतलेली आहे म्हणजे गऱ्याची. तर आता मी आहे ना ह्या ताटामध्ये ना काढून घेते. आता ह्याच्यामध्ये ना मी हे तांदळाचे पीठ घेतलं आहे, म्हणजे घेणार आहे रवा, गव्हाचं पीठ आणि चवीपुरतं मीठ. तर आता मी आहे ना थोडं थोडं करून ॲड करणार आहे त्याच्यामध्ये रवा, हे गव्हाचं पीठ आणि चवीपुरतं मीठ. हे आहे ना मी आता चांगलं मिक्स करून घेते. थोडं थोडं करून घालायचं आणि त्या ह्याच्यामध्येच भिजवायचं. आपण जी गऱ्याची पेस्ट केलेली आहे ना त्याच्यामध्येच भिजवायचं.
आता ह्याच्यामध्ये ना मला थोडे असं वाटतं पीठ पाहिजे म्हणून थोडं थोडं आहे ना ॲड करते. हा रवा पण थोडा घालते आणि गव्हाचं पीठ थोडंसं ॲड करते. जसं आपल्याला पाहिजे ना त्यानुसार म्हणजे घालायचं, म्हणजे घट्ट होईल तसं, एकदम पातळ पण नको ह्याचा गोळा आणि असं घट्ट पण नको, मीडियम पाहिजे. मग आपले वडे ना छान होते. हा आहे ना आता आपल्याला चांगलं पीठ आहे ना मळून झालेलं आहे. तर थोड्या वेळासाठी आहे ना मी तसंच ठेवते. मग ह्याचे आहे ना मी वडे करायला चालू करणार आहे थोड्या वेळाने, तसंच ठेवते थोडा वेळ, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये मी रवा टाकला आहे ना तो चांगला आहे ना म्हणजे फुलेल, त्यामुळे मी थोड्या वेळासाठी असंच ठेवते. मी आहे ना थोड्या वेळासाठी आहे ना तसंच ठेवलं होतं पीठ. तर आता मी आहे ना ह्याचे वडे बनवून घेते. तोपर्यंत आहे ना कढई ठेवले गॅसवर, त्याच्यात तेल टाकले तापण्यासाठी. तर आता आहे ना आपण वडे बनवूया. थोडं आहे ना मी पाणी घेतलं, म्हणजे पिशवीला थोडं पाणी लावते आणि आहे ना पाणी हाताला लावून थोडा आहे ना गोळा घेते वड्याचा आणि आहे ना वडा बनवून घेते. आहे ना माझा आहे ना वडा आहे ना तयार आहे बनवून. आता मी आहे ना तेलामध्ये टाकते त्याला. आता आहे ना तेलामध्ये सोडते. हा आहे ना, हे बघा कसा फुगलाय, टम्म फुगलाय हा वडा. आता आहे ना त्याला दुसऱ्या साईडने पण शेकून घेते. छान असा आहे ना फुगलाय तो वडा. हे बघा तयार झाला वडा, फणसाच्या गऱ्याचा वडा. तुम्ही पण असेच fanas वगैरे आणले असेल तर तुम्ही पण अशाच रीतीने आहे ना करून बघा. मार्केटमध्ये fanas तर सहज अवेलेबल होतात. तुम्ही पण आहे ना अशा प्रकारे आहे ना वडा आहे ना करून बघा. हे बघा आता मी ना तसेच सगळे ना ह्या पिठाचे आहेत ना करून घेते. बघ असंच आहे ना मी सगळे ना वडे करून घेते.
अशा प्रकारे आहेत ना मी सगळे आहेत ना वडे आहेत ना करून घेते आणि मग नंतर तुम्हाला आहेत ना सगळे वडे झाले ना की दाखवते. हे आपले आहेत ना तयार झालेले आहेत वडे, फणसाच्या गऱ्याचे वडे. हे बघा, तुम्ही पण अशाच प्रकारे आहेत ना ट्राय करा, छान लागतात, खायला पण छान लागतात. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट करून.